कुळवडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर
तुम्ही जरा इकडे थोडं, आता इकडे घ्या थोडं, तुम्ही थोडं हे करा, तुम्ही दोघं.
राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवरायांचे गुरु राष्ट्रसंत तुकोबारायांनी असे सांगितले आहे की शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. या पद्धतीने मुरुम शहरात छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा भव्य दिव्य आणि उत्साही वातावरणात संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शुक्रवारी तारीख 6 जून रोजी मराठा सेवा संघाच्या वतीने शिवराज्याभिषेक सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शिवप्रेमाने भारलेले नागरिक, विविध मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमात पानिपत येथे कार्यरत असलेले मुरुमचे सुपुत्र डॉक्टर शिवाजी शिंदे, प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, गणेश अंबर, बशीर जमादार व सचिन शिंदे आदींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस दुग्धाभिषेक करून पुष्पवृष्टी करण्यात आली. शिवभक्तीने भारलेल्या वातावरणात जय जिजाऊ जय शिवरायाचा गजर ऐकू येत होता. यावेळी अजित चौधरी, श्रीकांत मिनियार, डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी मनोगते व्यक्त केली. त्यांनी बोलताना सांगितले की आजच्या तरुणांनी महाराजांच्या शौर्याचा आदर्श घेऊन समाजहितासाठी काम करणे अत्यंत आवश्यक आहे. शिवराज्याभिषेक ही आत्मसन्मानाची घोषणा होती. आपल्या भूमीत स्वराज्य स्थापनेचा अभिमान महाराजांनी दाखवला. त्यांनी स्थापन केलेले स्वराज्य ही केवळ राजसत्ता नव्हती, तर ती सामाजिक समतेची आणि न्यायतेची चळवळ होती. अशा या कार्यक्रमाद्वारे नव्या पिढीला इतिहासाची प्रेरणा मिळते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे हे होते. अध्यक्षीय समारोप करताना त्यांनी सांगितले की शिवराज्याभिषेक ही धार्मिक वा केवळ राजकीय घटना नव्हे, तर सामाजिक समतेचा संदेश देणारी ऐतिहासिक व पराक्रमी घटना आहे. महाराजांनी सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन चालवलेले शासन हे आजच्या काळात मोठ्या प्रमाणात आदर्श ठरावे असेच आहे. महाराजांच्या समाजकारण व राजकारणाचा आजच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांनी देखील अवलंब करावा असे यावेळी त्यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी लखन भोंडवे यांनी ओघवत्या शैलीत प्रास्ताविक सादर केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन जाधव यांनी पार पाडले. मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष श्रीधर इंगळे यांनी उपस्थित मान्यवरांचे व कार्यकर्त्यांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
या सोहळ्यासाठी चंद्रशेखर मुदकन्ना, रफिक पटेल, रवींद्र गायकवाड, सुरेश मंगरुळे, बाबा कुरेशी, गौ शेख, शाहूराज शिंदे, आनंद भुसाळे, आप्पासाहेब बोराळे, धनराज शिंदे, भरत होनाळे, गणेश शिंदे, रतन मुडे, ज्योतिबा शिंदे, सिद्धलिंग हिरेमठ, हरुण जेवळे, शाहिद येनेगुरे, आकाश क्षीरसागर, सुरेश गायकवाड, बाबुराव बेगमपुरे, मनीष ब्याळे आदींसह अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या यशस्वी आयोजनामागे संजय सावंत, श्रीधर इंगळे, मोहन जाधव, अजिंक्य मुरुमकर, गणेश कडगंचे, हुसेन तांबोळी, प्रल्हाद माने यांचे मोलाचे योगदान होते. कार्यक्रमाची नेटकी आखणी, सामाजिक सजगता आणि शिवप्रेम यांचे उत्कृष्ट उदाहरण या सोहळ्याच्या माध्यमातून दिसून आले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.